नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शेख नदीम सांडू, राहणार भाकरवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मी श्रीकर कंपनीचं धीरा झिरो नऊ हे वाण लागवड केलं होतं आणि तुम्ही बघू शकता झाडाची ग्रेनरी आणि अ, बोंडाची क्वांटिटी एका झाडाला एकशे सात एकशे दहा असं कैरी आहे आणि वेचायला एकदम सोपी आहे. अ, शेतकरी मित्रांनो, तुम्ही याचे अ, बोंडे पाहू शकता, अ, झाडाची ग्रेनरी आणि सेम साईज आहे. खालीहून अ, कधी ब बघितलं जी खाली अ, कैऱ्याची जी साईज आहे तीच वरती बघितलं तर तीच साईज वरती पण आहे आणि पाच पाकळ्याचा बोंड आहे आणि एका फकडीमध्ये आठ ते नऊ बियाणं आहे. हे झाड अ, ही व्हरायटी रोगप्रतिकार शक्ती सहन करते आणि दुसरं याच्यावर रोग पण कमी आहे, त्याच्यामुळं आवरेज पण चांगलं निघाल. आणि माझी एक अ, हे आशा आहे का याच्यात सतरा ते अठरा क्विंटल एकरी कापूस निघाला पाहिजे. तरी मी पुढच्या हंगामामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की पुढच्या येणाऱ्या हंगामामध्ये सगळ्या शेतकऱ्यांनी धीरा झिरो नऊ हे वाण लागवड करावे.